BULDHANA Lok Sabha मतदारसंघात 62.03% मतदान. अखेरच्या एका तासात झाले तब्बल 10% मतदान. गतवेळी 63.60% झाले होते मतदान. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात एकूण 62.3% मतदानाची नोंद झाली आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील 9,33,173 पुरुष मतदारांपैकी 6,03,525 तर 8,49,503 महिला मतदारांपैकी 5,02,226 तसेच इतर 24 मतदारांपैकी 10 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदारसंघातील 17,82,700 मतदारांपैकी 11,05,761 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत 11,21,151 मतदारांनी मतदान केले होते व त्याची टक्केवारी 63.60 इतकी झाली होती. यावर्षी जवळपास 15,000 मतदान घटले आहे. काल 26 एप्रिलच्या सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. मात्र सुरुवातीचे 3 ते 4 तास सर्वत्र अतिशय धीम्या गतीने मतदान झाल्याचे पाहायला मिळाले. तुरळक ठिकाणी मतदान यंत्रात बिघाड झाल्याच्या घटना वगळता तसेच पिंपळगाव राजा येथील मतदान केंद्रावरील 3 पत्रे वादळी वाऱ्यामुळे उडून गेल्याची घटना वगळता संपूर्ण मतदारसंघात शांततेत मतदान पार पडले. कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलिसांनी उत्तमरित्या पार पाडली. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघातील मतदारांचा समावेश आहे. यात बुलढाणा विधानसभा मतदारसंघात 86,164 पुरुषांनी तर 72,211 महिलांनी तसेच इतर 6 मतदारांनी हक्क बजावला. खामगाव विधानसभा मतदारसंघातील 1,52,968 पुरुष मतदारांपैकी 1,06,408 तर 1,37,020 महिला मतदारांपैकी 85,763 तसेच 4 इतर मतदारांपैकी 1 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. खामगाव विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक 66.27% मतदान झाले असून 1,92,172 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. तर सर्वात कमी मतदान बुलढाणा विधानसभा मतदारसंघात झाले असून एकूण 1,58,381 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. याची टक्केवारी 53.96% एवढी आहे.